धामणगाव नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 मध्ये भारतीय जनता पक्षाने जनतेचा प्रचंड विश्वास संपादन करत एकहाती सत्ता मिळवली. या ऐतिहासिक विजयाच्या पार्श्वभूमीवर आज अत्यंत उत्साहपूर्ण आणि गौरवपूर्ण वातावरणात डॉक्टर सौ अर्चना अरुणभाऊ अडसड रोटे यांचा नगराध्यक्ष पदग्रहण सोहळा पार पडला. या सोहळ्यावेळी नगर परिषद परिसरात आनंद, उत्सव आणि नव्या अपेक्षांचे वातावरण दिसून आले. विधिवत पूजन व औपचारिक कार्यक्रमानंतर डॉक्टर सौ अर्चना अडसड रोटे यांनी नगराध्यक्ष पदांचा कारभार स्वीकारला. त्यांच्या नेतृत्वाखाली धामणगाव शहराच्या सर्वांगीण विकासाला नवी दिशा मिळेल असा विश्वास यावेळी व्यक्त केला. या प्रसंगी नवनिर्वाचित सर्व नगरसेवकांचे मनपूर्वक अभिनंदन व शुभेच्छा देण्यात आल्या. जनतेने दिलेल्या कौलांचा सन्मान राखत शहरातील मूलभूत सुविधा, स्वच्छता, पाणी पुरवठा, रस्ते, आरोग्य, शिक्षण तसेच विकासाभिमुख योजनेचा प्रभावीपणे राबविण्याचा संकल्प यावेळी व्यक्त करण्यात आला. भारतीय जनता पक्षाच्या एकसंध नेतृत्वाखाली नगराध्यक्ष व सर्व नगरसेवकांच्या सहकार्याने धामणगाव नगर परिषद पारदर्शक, लोकाभिमुख आणि विकासकेंद्री प्रशासनाचे आदर्श उदाहरण ठरेल असा विश्वास या पदग्रहण सोहळ्याच्या माध्यमातून पुन्हा एकदा दृढ झाला. जनतेच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी सर्वजण एकत्रितपणे कार्यरत राहतील हा निर्धार यावेळी ठळकपणे व्यक्त झाला. या प्रसंगी धामणगाव रेल्वे नगर परिषदचे सर्व नगरसेवक, पदाधिकारी, कार्यकर्ते, मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.